I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे फळवाटप. उद्योजक नरेश आहिरे यांच्या सहकार्यातून उबाठा गटाचा स्तुत्य उपक्रम.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी स्तुत्य उपक्रम राबवित उद्योजक नरेश आहिरे यांच्या सहकार्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रुग्णांना फळं वाटप करण्यात आली. यावेळी उद्योजक नरेश आहिरे, जिल्हा प्रमुख नंदू शिर्के, जिल्हा संघटिका डॉक्टर स्वीटी गिरासे, जिल्हा उपसंघटक सुधीर सोनावणे, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, उपतालुका प्रमुख मधुकर नाडकर, युवा सेना सचिव अक्षय कदम, विभाग प्रमुख शिवाजी गावडे, डॉक्टर संतोष कामेरकर, डॉक्टर कोकणे, महेश साळवी, लुष्टे मॅडम, धीरज पवार, विनय इंगावले, संदेश सपकाळ, युवा सेना शहर प्रमुख गोरेगाव रोहित पहेलकर, लहू लुष्टे, अक्षय साळवी, रोहित साळवी आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्योजक नरेश आहिरे म्हणाले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात वेगवेगळ्या स्वरूपात सर्वत्र साजरी केली जाते, परंतु आज आम्ही उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रुग्णांना फळं वाटप व आर्थिक मदत करून जयंती साजरी केली. प्रसूती कक्षात लहान बालकांना बघून वेगळा आनंद झाला. शिक्षण घ्या, मोठे व्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश सर्वांनी पाळावा. आपल्या पाल्याला सुशिक्षित करून भारताचा संस्कृत नागरिक बनवावे.
आज या माणगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे कार्यकर्ते नरेश आहिरे उद्योजक यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिल जयंती, आपल्याला माहीत आहे की या देशाचं संविधान ज्या महामानवाने लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज जन्मदिवस आहे, त्यांची जयंती आहे. आणि या जयंतीच्या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते आज या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे जे गोरगरीब जे पेशंट्स आहेत त्यांना या ठिकाणी फळं वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला दक्षिण जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे नंदू शिर्के साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या संघटिका जिल्ह्याच्या स्वीटीताई, त्याचप्रमाणे या सिव्हिल हॉस्पिटलचे सर्जन डॉक्टर कामेरकर आणि या तालुक्याचे अध्यक्ष गजानन अधिकारी, कोकणे मॅडम आणि या माणगाव तालुक्यातून विविध विभागातून सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारचा हा कार्यक्रम.
चौदा एप्रिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण जयंतीनिमित्त जे काही आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे आज आपण आमचे पेशंट म्हणजे आमचे भावबंधेच आहेत सगळे, बहिणी आहेत कोण भाव असले की या ठिकाणी असलेले लोक, त्यांना मी या ठिकाणी फळाचं वाटप करण्यासाठी इथं आलेलो आहोत. मला कल्पना त्याची चांगली जाणीव आहे की मी हॉस्पिटलमध्ये आहे, तरी देखील मी छोटासा एक बाबासाहेबांचा जयघोष करण्यासाठी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची विजय बोलल्यानंतर सगळ्यांनी जयघोष देण्यात यावी ही विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हिंद, जय भारत. प्रथम सगळ्यांना जयंतीच्या पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आज आम्ही रुग्णालयामध्ये या ठिकाणी येऊन जे फळवाटप केलेलं आहे, तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना असेल, आज महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर संपूर्ण देशाभरात आणि जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती साजरी केली जाते. आणि प्रत्येकांचे विचार आणि प्रत्येकांचे विचार करून आणि प्रत्येकाच्या यथाशक्तीप्रमाणे जे जयंती कशा पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न करतात, जे प्रत्येकजण करत राहतात. आणि आम्ही असा प्रकारे विचार केला की जयंतीमध्ये आम्ही मिरवणुकी कर काढत असतो, मिरवणुकीमध्ये फटाक्या फोडतो, डी जे वापरतो, नाच गाणं सगळं करतो. पण आज आम्ही छोटासा उपक्रम वेगळा केला की आज आपण आंबेडकर जयंतीनिमित्त आपण रुग्णालयात जाऊन जे गोरगरीब जे काय आहेत ते आमच्यातलेच आहेत, ते आमचेच आमच्या बहिणी आहेत, आमचेच काही काही भाऊ आहेत, त्या लोकांना छोटीशी भेट म्हणून एक फळाचा आम्ही वाटप केला. आणि हा खरोखरच ह्या ठिकाणी प्रसूतीमध्ये आल्यानंतर आम्हाला जी छोटी छोटी जी छोटी छोटी बोलतात ना, लहान लहान मुलं जी एक एक दोन दोन दिवसाची दिसली, अक्षरशः त्यांना असं बघून वाटलं की आज आम्ही अक्षरशः डॉक्टर आंबेडकरांची सगळ्यात मोठी जयंती महाराष्ट्रामध्ये आम्ही आम्हीच केली असेल असं हे मला वाटायला लागलं आज. त्यामुळे त्या मुलांना पण आम्ही आशीर्वाद देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुन्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि प्रसूतीमध्ये असणारे सगळे लहान बालक आहेत, काही मुले मुली आहेत, काही मुलं आहेत, आणि त्यांना सगळ्यांना सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला एक फक्त छोटासा मंत्र आहे, जो शिक बोलतात ना वाघिणीचं दूध प्यायला लागतं शिक्षण म्हणजे, ते सगळ्यांनी घ्यायलाच पाहिजे. तशीच मी सगळ्यांसमोर विनंती करतो आणि तुम्हाला पुन्हा डॉक्टर आंबेडकरची शुभेच्छा देतो.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.